नमस्कार, मी वेदश्री, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला टॉपिक आहे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, चेहऱ्यावरची डेड स्किन कशी काढायची. तर बघा, बऱ्याचदा कसं होतं ना, शॉर्ट नोटीसवर आपल्याला ना कळतं की आपल्याला कुठेतरी जायचं आहे, पार्लरमध्ये जायला वेळ नसतो, क्लीनअप करायला वेळ नसतो किंवा घरी आपल्याला स्क्रब करायला देखील वेळ नसतो. तर अशा वेळेला आपल्याला कसं आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये आपल्याला कसे ब्लॅक हेड्स काढता येतील, आपल्या चेहऱ्यावरचे व्हाईट हेड्स कसे काढता येतील ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला फक्त लागणार आहे टॉवेल. चला तर मग बघूया आपल्या चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आणि डेड स्किन कशी काढायची, ती पण टॉवेलच्या मदतीने. आपल्या ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा जो स्पेसिफिक एरिया असतो तो म्हणजे नोज आणि ह्या इथे ह्या पोर्शनमध्ये आपल्याला ब्लॅक हेड्स असतात, व्हाईट हेड्स देखील असतात. हे बघा, हा अप्पर लिप्स, लोअर लिप्स ह्या पोर्शनमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात ब्लॅक हेड्स तुम्हाला बघायला भेटतील, व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स हे बघायला भेटतील. माझ्या इथे नाकावरही बघा व्हाईट ब्लॅक हेड्स आहेत, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा, तुम्हाला असं ब्लॅक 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 छोटे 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 असे डॉट बघायला दिसतील. तर ते आपण आता किती अगदी सोप्या पद्धतीने कसे काढायचे आपण ते बघणार आहोत. तर बघा, इथे मी फेस वॉश करायला घेतला आहे. आपल्याला सर्वप्रथम फेस वॉश करायचा आहे आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार पण आहे की आपल्याला प्रॉपर फेस वॉश कसा करायचा आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण हा असा असं या प्रकारचा फेस वॉश करतो, पण ही खरंच खूप चुकीची पद्धत आहे. आपल्याला फेस वॉश करताना हे बघा पूर्ण एरिया कव्हर करायचा आहे आपल्या फेसवरचा. हे बघा, माझी डायरेक्शन बघा बोटांची कशी आहे. मी नाकावर जिथे माझी ते ब्लॅक हेड्स जिथे आहेत मी तिथे अगदी योग्य पद्धतीने हलक्या हाताने असं रब करतेय, तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्ही जेव्हा रोज फेस वॉश करता तेव्हाही तुम्हाला ह्याच पद्धतीने फेस वॉश करायचा आहे, जेणेकरून आपला पूर्ण फेस वॉश अगदी छान सगळ्या चेहऱ्याला लागतो आणि छान आपल्या चेहऱ्यावरची जी पण काही डेड स्किन वगैरे आहे ती योग्य पद्धतीने निघून पण येते. फक्त तोंडावरून हात फिरवणे हा फेस वॉश होत नाही. हे बघा, आपल्याला अगदी हलक्या हाताने, अगदी जोरात करायचं नाहीये. तुम्ही जो पण कुठला फेस वॉश वापरताय त्या फेस वॉशने तुम्ही हे करू शकता. आपल्याला हे अगदी दोन मिनिटं करायचं आहे, जास्त वेळ नाही, आणि हलक्या हाताने हा फेस वॉश करायचा आहे आपल्याला. तर बघा, मी फेस वॉश करून आलेली आहे आणि हे बघा, आपल्याला टॉवेल घेताना असा टेक्स्चर टॉवेल घ्यायचा आहे. सॉफ्ट टॉवेल किंवा कॉटनचा टॉवेल अजिबात नकोय. ज्या टॉवेलवर असं थोडंसं रफ टेक्स्चर असेल तो टॉवेल आपल्याला घ्यायचा आहे. आणि आपल्याला हा टॉवेल वापरताना हलक्या हाताने आपण जसं तोंड पुसायला घेतो तसंच आपल्याला पुसायचं आहे. आणि ब्लॅकहेड्स कसे काढायचे ते पण मी तुम्हाला सांगते.
आधी पूर्ण चेहरा पुसून घ्यायचा आहे. नंतर हे बघा, आपल्याला हे असं बोट घ्यायचं आहे टॉवेलमध्ये आणि आपल्याला हे असं क्लीन करायचं आहे, जेणेकरून काय होतं, आपल्या इथे जे व्हाईट हेड्स वगैरे जे असतात ना ते पूर्ण क्लीन होतात आणि डेड स्किन सुद्धा क्लीन होते. अगदी हलक्या हाताने, खूप जास्त दाबून आपल्याला घासायचं नाहीये, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पूर्ण क्लीन करायचं आहे. जर तुम्हाला खूप जास्त व्हाईट हेड्सचा किंवा ब्लॅक हेड्सचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही फेसवॉश नंतर थोडंसं स्टीम पण घेऊ शकता. मला युजली स्टीम घ्यायची गरज पडत नाही. तुम्हाला जर खूप जास्त तुमचे ब्लॅक हेड्स असतील किंवा व्हाईट हेड्स नाकावर असतील, खूप जास्त कडक असं वाटत असेल, असं चरबरीत वाटत असेल तर तुम्ही तिथे स्टीम घेऊन नंतर हा असा टॉवेल तुम्ही वापरू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी माझे पूर्ण क्लीन करत आहे. इथे फोरहेडवर पण आपल्याला असतात, ते फोरहेडचं सुद्धा आपल्याला क्लीन करायचं आहे. तुम्ही हा प्रयोग घरी करून नक्की बघा, तुम्हाला रिझल्ट भेटेल. तर अशा पद्धतीने मी माझा पूर्ण चेहरा क्लीन केला आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी माझा चेहरा पूर्ण क्लीन केला आहे. तुम्ही इथे बघू शकता माझे पोर्स तुम्हाला पूर्ण ओपन दिसतील नाकावरचे. हे बघा, इथेही माझे पोर्स पूर्ण ओपन दिसतील. ज्या नाकावरच्या जे माझ्या पोर्समध्ये जे ब्लॅकहेड्स झाले होते ते अगदी पूर्ण रिमूव्ह झालेले आहेत. असं मी आठवड्यातनं दोनदा करते, त्यामुळे ब्लॅकहेड्सचा प्रॉब्लेम मला जास्त होत नाही. युजली तुम्ही आठवड्यातनं दोनदा करू शकता. फक्त जास्त दाबून आपल्याला टॉवेलने घासायचं नाही, अगदी हलक्या हाताने घासायचंय. फेसवॉश नंतर जर तुम्ही टोनर वापरत असाल तर तुम्ही टोनर वापरू शकता. मी एव्हरी डे टोनर यूज करत असते. टोनर लावल्यानंतर जास्त आपल्याला असं टॅप करायचं आहे, जास्त काहीच करायचं नाही आणि सोडून द्यायचं आहे. जर तुम्हाला अर्जंटमध्ये कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही हा प्रयोग नक्की करू शकता, खूप इफेक्टिव्ह आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.